नमस्कार. मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींसाठी राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा ठेवण्यात आलेला आहे. येत्या रविवारी मराठा पार्क हॉटेलमध्ये शांग्रीला कॉम्प्लेक्स शेजारी अ, कार्तिक हॉटेलजवळ समर्थनगर छ श्री छत्रपती संभाजीनगर येथे हा मेळावा आहे. हा मेळावा सकाळी अकरा ते तीन या वा- वाजेपर्यंत राहणार आहे. मेळाव्यात अ, आल्यानंतर सकाळी चहा, नाश आणि जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. तर असा भव्य दिव्य असा हा मेळावा आहे. जास्तीत जास्त उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी यावे. मेळाव्यात कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. फक्त एंट्री फी म्हणून शंभर रुपये हॉलचं आणि इतर खर्च म्हणून आपण एक नॉमिनल ठेवलेली आहे. शंभर रुपये भरून टोकन घ्यावे आणि योग्य जोडीदार निवडावा, एवढीच आपणा सर्वांना हा विनंती.